तर गुड मॉर्निंग. बघा आता माझं आवरलेलं आहे सगळं, म्हणजे धुणं भांडी तसंच ठेवले. कृष्णाला पण लावले शाळेत, का तर रविवारचं शूटिंग केलं होतं ह्यांनी कॅन्सल. परत आज सोमवार आहे बघा, आज लावले शूटिंग. तर आता आम्ही निघाले शूटिंगला. तर चला, ह्यांनी बघा खाली वाट बघत बसल्यात, दाखवते तुम्हाला. असं म्हणजे माझं आवरण म्हणून वाट बघत बसल्यात सगळे खाली, दाखवते तुम्हाला तिथं बसल्यात. तर बघा सागर पण बाहेर आणि त्यांनी तिथं बसले. तर आताच म्हणतात पूजाचा आवरले का, कलाकार पण आलेत, दीपक सर आहेत पलीकड. तर चला आता मी जाते खाली आवरून, आता मला खवळायचं परत. तिथं बघ माझी वाट बघत बसल्यात, पूजाचं आवरलं का नाही बघ म्हणून सागरला. माझं आवरून झालेलं आहे आता आणि मी खाली पिहूकडे जाते आता, पिहूची गाडी घेऊन जाते. आता म्हणतात पिहूला घरीच ठेवू. तर चला काय होतंय बघू, आपण खाली जाऊ.
बाय बाय कर मम्मीला, बाय बाय कर.
पिहू.
तिकडे गेला, तिकडे गेला, इथं नाही करीत बाय बाय.
दुर्गा पण आली आज. दुर्गाला आंघोळ घातली आत्यांनी आणि कपडे घालून गन पावडर करून चपाती दिली खायला. हे का नाही, तू कुठं निघाली हळूहळू? चल पप्पा खवळे तर वाट बघत बसल्यात. तर बघा ह्यांनी इकडं वाट बघत बसल्यात इथं.
जा, सकाळ सकाळ लवकर चालू केलं म्हणजे लवकर संपतं. मग आता उशीर तिथं केला, परत उशीर तिथं.
योगा कशी उतरते मस्तपैकी. ओ चला झालं झालं. तर मी बसली गाडीत बघा आता. तर पिहूला घेऊन आल्यात आत्या, तिला यायचंय.
जायचंय तुला? मी म्हणलं जायचंच नाही तुला.
ए, तू पोलीसचा ड्रेस घेतलाय का सागर? आणि ती
तुला घरी ठेवायचं म्हणून मी कपडे नाही चेंज केले हिचे. होय पिहू, अयो जाम खाल्लं. दुर्गा राहिली की.
हा बरं, माझं हे.
तर पिहूला आम्ही घरीच ठेवून आलो बघा, का तर पिहू लागली होती मागं, पण शूटिंगला आल्यानंतर पिहूला घ्यायला कोणी नसेल, त्याच्यामुळे पिहूला घरीच ठेवली. आता येणार आहे दुपारनं घेऊन, आत्यांपाशी राहते पण पिहू. आणि कृष्णाची पण शाळा सुटल्यानंतर कृष्णाला आणि पिहूला संगटच घेऊन येणार. आता आम्ही आलोय कटपळमध्ये शूटिंगला. तर आणखीन काही शूटिंग लागलं नाही, शूटिंग लागल्यावर सांगते. तोपर्यंत बसते तर गाडीतच मी. सगळी उतरून बसलेत बाहेर. तर बघा इकडं सागर मोबाईलमध्ये, दीपक सर तिकडे आहेत आणि त्यांनी गेल्यात फोनवर बोलतात, शूटिंगची तयारी चालली. तर भक्ती मॅडम आणि मी इथं बसलोय, का तर तिकडे चालली त्यांचं शूटिंग. पिहूला पण कायच घेऊन आले नाही आणि कृष्णा पण घरी शाळेत आला असं आता. तर इथं बोर झाले बसून बसून. एकतर सकाळी फक्त चहा पिला होता, भूक पण लागली. पण आता त्यांना मागितलं की म्हणते आणखी शूटिंग पण केलं, हिला खायला देऊ का, त्याच्यामुळे ह्यांना काय म्हणले नाही. आणि पुरी पण बघा मेकअप करून कालच्यापासून बसले तिथंच शूटिंगमध्ये आल्यात, ह्या साईडला बसल्यात इकडं.
तर सगळे बसल्यात. तर आता इकडे चालले शूटिंग मस्त
कुस्ती बिस्ती लावला का फळे का हे? जोर काढ.
असू द्या.
डायरेक्ट येऊ नको माझ्या.
दे मग पुढचं डायलॉग डोक्यात काढा, आपण ते क्लोज मध्ये घेऊ.
हा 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 हो, चल क्लोज मध्ये.
रिटर्न.
आणि आज परत रेडी. ए इथं ऍक्शन मध्ये यायचं, चालत स्माइल मध्ये. स्माइल कर, स्माइल कर. हा, आपण हात फिरव.
अगं असं केस किती
एका हातामध्ये ठेवू नको, एका हातात ठीक आहे. तर कानात हात फिरव. रेडी.
मंगळसूत्र नव्हतं का पाहिजे?
मुलगी दाखवायची होती, जाऊ द्या, चला असू द्या आता.
जाऊ दे.
हा, रेडी, ऍक्शन. कानात हात फिरव. चल, हात खाली, कानात हात फिरव. अरे काय दिसतोय फटाका माझ्या गाडीकडे येत होता काय? आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर, आमचा जीव आहे शिटांवर. हा,
मला सोडल.
मला सोडाल का?
हा नाही दिसत मी काय झोपली वय दिसती मला आले.
तिला हा बसू दे की, इथून शॉट लाव, इथं बसताना. Ready, ready, action.
Excuse me, मला सोडाल का?
अहो धरू तर द्या.
अहो इकडे बघा,
तर दिले बघा दीपक सरांना परत एकदा का.
खरे खरे कान खायत बसली.
काय बसली खरं.
ओरिजिनल बसली हा.
अहो
आज मी नाही दिले एवढे.
हसू नका, हल्ल्याबरोबर आता नको हाना खरं तर
बाबा
अहो हाणली ते हाणली, पुन्हा हसायचं नसतं.
हसू नका हो, मग काय मजा आहे त्यात.
ऐका हाय चल दाखवून दे.
हा
कोणी नाही, माझा मोबाईल बाहेर.
पुढं आला. फक्त हसू नका तुम्ही, हसू नका फक्त. काय लागलं तर काय अडचण नाही एवढ्या ए चला वन मोर, चला चला टाइम हो चला आज चला.
हा अजून ना अरे खरंच लागली कांटाळी बसली.
बरं एक काम करू की थांबा सर सर
बस तिथं जा.
आज मी दीपक सरांना मारलं नाही का तर गेल्या रविवारी दिलता साप किडी ठेवून, आज नुसता लांब नाही केलं, पण आता खरं खरं
हाणल्यानंतर काय करू, ह्यांच्या रिॲक्शनवर मी मागे जातो. डबल
एका नंबर मोठी भारी हो, हसू नका वाटा
बसला.
हाणायचं असलं तरी हाना, फक्त हसू नका.
हलू नका फक्त.
इथंच पहिलवान दिसायला लागला तर. बसा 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 बसा, चला चला चला. तुम्ही यायचंय का? हा हा हा, बरं, बसा बसा बसा.
किल त्याला रे
तर इथं पैसे वाटायचा कार्यक्रम चालू आहे मामा.
तू तू तुम्ही शंभर द्या. हो
हा तुम्ही ए मोबाईल बघितली की जाऊ द्या, तुम्ही शंभरच द्या, पण ओळख राहू द्या. हा हे नंबर घ्या, व्हॉट्सअप करा.
अं, पैसे वाटायचा कार्यक्रम चालू आहे.
हा
फक्त मामीला किती दिलं किती दिलं तुम्हाला?
तिला शंभर
शंभर रुपये.
बाद झालं तुम्हाला.
लावून धरा सर, ठेवा.
सागर, आज काय चाललंय?
तो अहो साहेब हजार तो पहिल्यांदा दंड मग पाचशे रुपये.
आता ह्या पैशाने जेवण करायचं आपण. तर आज सगळ्याकडे पैसे आहेत रे, पैसे पैसे.
काय आहेत कसले पैसा? खोट नाही, खरंच खरंच खरंच.
हा हजार.
दुकानात जाऊन चॉकलेट घेऊन आहे एक एक.
बरे तू सात अंगुठी बेल्ट बटवा.
काय मला शंभर रुपये दिले.
तुम्हाला बचल तेवढं.
काय घ्यायची चॉकलेट?
बचल ते माया बायकोला आहे.
दुकानदार धरून आली मला. तर बघा तीन वाजून गेले होत्या आणि सकाळपासून मी काहीच खाल्लं नव्हतं, भूक लागली होती मला लय. आपा घरनं डबा घेऊन आलेत बघा, अं, म्हणजे डबा घेऊन आलेत. शूटिंगच्या ह्याच्यात राहिलं जेवायचं पण, मग शूटिंग थांबवलं, सगळे बाकीचे सोडून आलं सागर गावात. तर आम्ही सगळ्या सगळ्यांनी आम्ही जेवण करून घेतले बघा आता. तर आत्यांनी दिलं होतं जेवायला, चपात्या दिल्या होत्या, भात दिला होता, मिरची दिला होता आणि भोपळ्याचं कालवण. तर सगळी जेवली आणि आता चाललंय परत एकदा लावले शूटिंग आपलं. तर शूटिंग चालू तुम्हाला मी दाखवते. तर बघा आम्ही शूटिंगवरून आता आलोय घरी. तर कृष्णा पण घरीच होता आणि पिहू पण आतमध्येच आहे.
पप्पाला आपले एक दे.
कृष्णा, मी तुला बोलली का नाही रे?
काय केलं दिवसभर?
मी तुला बोलली का नाही? पप्पा नाही का नाही बोललं?
काय केलं दिवस?
दिवसभर काय केलं कृष्णा?
त्यांची संख्या होता काय? पॅन्ट का माझी घातली?
नाही मला दादा.
माझी.
तर चला आता आतमध्ये जाऊ, पिहू काय करते बघू आपण. झोपली
हा, गुलाबजाम खाल्ला, पेढा खाल्ला.
अयो पिहू झोपली
बरोबर ठेवून जातो माहिती.
का हो? रोज ठेवून जात जा, रोज रडली नाही ना?
अजिबात रडत नाही, काय नाही.
तर झोपली बघा आता खेळून खेळून पिहू.
मी आल्यावर तेवढी रड.
तर बघा शूटिंगवरनं आले, ड्रेस चेंज केला आणि थोड्या वेळ आराम केला. आता इतका कंटाळा आला होता, शूटिंग करून लय कंटाळा आला होता. आणि आता आपली पिहू झोपलेली बघा. आता मी खाली गेले, भांड्याची एक जाळी घासली, म्हणलं आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करावं. तर आता संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी करायची. तर सगळ्यात अगोदर मी पिहूला झोपवणार आहे. तर बघा आज दिवसभर पिहू माझ्यापाशी नव्हती, आत्यांपाशी होती. तर मी आले की झोपलेली होती ती, परत आवाज आला की उठली. काय म्हणताय ग तिला? जा जा म्हणतोय वय. कुठं जाव? आद बदू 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 माझे पिनू बदू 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 बदू. उतली तू, उतली. आजीपाशी मम्मी सोडून गेली, मम्मी आणि पप्पा तुला ठेवून गेली वाय. माझ्या बाबाला ठेवून गेली गो मी शूटिंगला सोडून.
कसला आनंद होतोय, कुचामलंय. मम्मा आज दिवसभर नव्हती ना तुझ्यापाशी. असली बघू बघू बघू, आजली आजली. <laughs> अगं माझं पिल्लू.